नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी घरच्या साहित्यामध्ये साबुदाण्याच्या लाडूची रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. घरातील सर्वजण उपवास पकडतात, त्यामुळे हे लाडू खाल्ले असतात आपल्याला एनर्जी राहते आणि तुम्ही 1.5 ते 2 महिना स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. आणि रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते आणि आपले हिमोग्लोबिनसुद्धा वाढते या लाडूने. त्यासाठी खूप सोप्या पद्धतीने अगदी घरच्या साहित्यात बनवायचे आहे हे लाडू. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ बघा किती छान लाडू तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केले जाते. तर इथे मी 1 कप साबुदाण्याची खिचडी बनवतो. तो साबुदाणा छान चाळून आणि पाकडून घेतलेला आहे. साबुदाणा मी पुसून किंवा धुवून घेतलेला नाही आहे. छान आता 7 ते 8 मिनिट गॅस मंद ठेवून आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यापेक्षा बारीक येतो तोही घेतला तरी चालेल. 7 ते 8 मिनिटात छान आपला साबुदाणा हा भाजला गेलेला आहे. तो काढून घेऊया एका प्लेटमध्ये. त्याच कढईत मी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपले 5 ते 6 मिनिटात छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. त्याच्यावरची साले निघून तोपर्यंत आपल्याला भाजायचे आहे. बघू शकता साल निघालेली आहे आणि तडतड असा आवाज येतो. बघा हा तडतड असे शेंगदाणे आपले झालेले आहे, त्याला भेगा पडलेल्या आहे. तर या स्टेजला आपण शेंगदाणे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. साबुदाणा भाजला की नाही त्याच्यासाठी आपण एक दाणा दाताखाली पकडायचा, ते तडकन असा आवाज येतो म्हणजे आपला साबुदाणा भाजलेला आहे. इथे मी डेसिकेट कोकोनट त्याच कपानी रेडीमेडवालं घेतलेलं आहे, ते सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. डेसिकेट कोकोनट भाजताना गॅसचा पॉवर हा मंदच ठेवायचा आहे. डेसिकेट कोकोनट आपलं 3 ते 4 मिनिटात हे लवकर भाजल्या गेलेलं आहे, कढई गरम असल्याकारणाने. तर इथे साबुदाणा मी मिक्सरला छान फिरून घेतलेला आहे आणि रवा गाळ्याच्या चाळणीने ते चाळून घेत आहे. छान आपला साबुदाणा हे बारीक करून मी चाळून घेत आहे. बघा त्याचे जाडसर असे कण निघालेले बघू शकता तुम्ही. आणि बारीक रवा राहतो ना, त्याचप्रमाणे साबुदाण्याचं पीठसुद्धा बारीक झालं पाहिजे. आता इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे भाजलेले आणि खोबरं खीस घेतलेला आहे. हे दोन्हीही जिन्नस आपण मिक्सरला छान फिरवून घेऊया. आपलं शेंगदाणेमुळे आणि गुळामुळे छान हिमोग्लोबिन वाढते.
हे बघा, मी मिक्सरला छान बारीक करून घेतलेला आहे आणि आपण साखर न वापरता हे लाडू तयार करणार आहोत आणि सगळ्यांनाच घरात आवडेल असे हे लाडू आहे आणि नवरात्रात आपली एनर्जीसुद्धा उपास धरला असता टिकून राहील. इथे मी वितळलेलं तूप म्हटलं तर 2 चमचा होते आणि घट्ट म्हटलं तर 1 चमचा, या चमच्याने तूप घेतलेलं आहे. आता हे आपण तांदळाचं बारीक केलेलं पीठ हे त्यात छान परतून असं खमंग असं रंग बदलूस तर भाजून घेऊया. हे पीठ भाजताना आपल्याला मंद आचेवर भाजायचं आहे आणि त्याच्यात सतत आपल्याला उलटणं असं फिरवून घ्यायचं आहे. बघा, 5 मिनिटांनी मी कन्सिस्टन्सी दाखवते तुम्हाला. तर थोडा कलर बदलला होता, अजून बघा आता किती छान कलर बदललेला आहे त्याचा. 10 मिनिटात छान पीठ भाजल्या गेलेलं आहे, त्याचा रंगसुद्धा बदलला आहे. आता इथे मी शेंगदाणा आणि डेसिकेट कोकोनट बारीक करून घेतलं, त्यातच मी 4 ते 5 विलायची टाकली आणि मिक्सरला फिरून घेणार आहे. त्याच कपाने मी आता इथे खिसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला या कढईत पाक बनवायचा नाही आहे, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा सांगते मी, कढई गरम असली की 2च मिनिट आपल्याला गूळ वितळला जातो आणि गॅस बंद करायचा आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे गूळ वितळल्यानंतर. छान आता आपण हे साबुदाण्याचं, शेंगदाण्याचं आणि खोबरं खीस हे छान त्यात मिक्स करून घेऊया, त्यामुळे आपल्या लाडूला छान बाइंडिंग येते. बघा छान आता मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपण आता लाडूची तयारी करून घेऊया. आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे. इथे मी एक वाटी तूप लावून घेतलेली आहे आणि काजू आणि बदामीचे गार्निशिंग करण्यासाठी तुकडे घेतलेले आहे आणि हे सारण मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. बघा, मिक्सरला आपण हे सारण फिरून घेतलं असतात. गूळ आपला हा आपण वितळूनच घेतला, आता पाक बनवला नव्हता, त्यामुळे ते गरमीनं छान असा गरम होईल आणि आपले लाडूला बाइंडिंग छान येते. आता त्यात मी एक काजूचा तुकडा टाकलेला आहे आणि बघा असं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला लाडू हा भरीव लाडू निघाला पाहिजे. बघा झटकीपट आपला लाडू निघालेला आहे, बघू शकता तुम्ही एकदम अलगद. आता मी अशाच प्रकारे तुम्हाला बघा तूप घेतलेला आहे आणि त्यात काजूचा असा आपल्याला एक तुकडा टाकायचा आहे आणि छान प्रेस करून घ्यायचा आहे. मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केले जाते आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका.
जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. वाह, काय मस्त आपले सुरेख लाडू तयार होत आहे. मी असं तीळभरच तूप घेत आहे आणि त्याच्यात काजू टाकायचा आहे, एक तुकडा काजूचा, आणि छान लाडू बनवून घ्यायचे आहे. तुम्ही मुठीने सुद्धा गोल लाडू वळून घेऊ शकता. बघा किती अलगद आपले लाडू निघत आहे, बघू शकता. सुरीने त्याचे काठ ढिल्लं करून घ्यायचं आहे एका साईडनं. वाह, काय जबरदस्त लाडू तयार होत आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घ्यायचे आहे. मिक्सरला आपण सारण फिरवलं असतात, आपण गुळाचा पाक बनवून घेतला नव्हता, त्यामुळे आपलं गूळ हे मिक्सरला फिरून घेतलं असतात. गरमीच्या आणि वितळल्या जाते आणि लाडूला छान बाइंडिंग येते. आणि गूळ शेंगदाणे असल्यामुळे आपल्याला खास करून एनर्जी टिकून राहते उपवासात. तर दुसरी बॅच मी मिक्सरला फिरून घेत आहे राहिलेली, तीसुद्धा काढून घेऊया. आता अजून तूप लावलेलं आहे. तर इथे मी बदामीचा एक तुकडा टाकलेला आहे आणि बघा लाडू तुम्हाला असंच प्रेस करून भरून घ्यायचा आहे. खूप अलगद आपले हे लाडू निघतात प्रेस केले की आणि खूप खायला चांगले लागतात. तुम्ही 1 ते 2 महिना स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. बघा अप्रतिम असा आपला लाडू तयार झालेला आहे आणि खायला आपल्याला कुठेही टेस्ट याची खराब येत नाही. साबुदाण्याच्या लाडूची खूप छान आपण तुपात भाजल्यामुळे खमंग अशी टेस्ट येते आणि चविष्ट लागते आणि टाळ्यालाही लाडू चिटकत नाही. बघा अशा प्रकारे मी सर्व लाडू बनवून घेतलेले. वा, काय मस्त लाडू तयार झालेले आहे आपले. लाडूची रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. बघा एकदम ठिसूळ झालेले, अलगद एका बोटाने सुद्धा आपल्या अंगठ्याच्या साहाय्याने तोडलं असतात लाडू तुटत आहे आणि तोंडात टाकताच विरघळून जाते. मी साहित्य पूर्ण एकाच कपाने घेतलेलं आहे. तुम्ही घरातले कुठलेही वाटी किंवा कप घेऊ शकता. आणि सर्व साहित्य मी गॅसवर भाजले असतात, मंद आचेवर भाजलेले आहे आणि गुळाचा पाक बनवला नाही, ही महत्त्वाची टीप आहे. फक्त वितळून घेतला मी गरम करून, त्यामुळे लवकर मिक्स होते. आणि मिक्सरला आपण हे सारण फिरवलं असतात, बाइंडिंग छान येते, गूळ वितळते तूप आणि गूळ असल्यामुळे. आणि बघा आपली लाडूची रेसिपी तयार झालेली आहे. आवडल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटतोय मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. बघा एकदम बढिया आपली लाडूची रेसिपी तयार झालेली आहे.
लाडू जर वळत नसेल तर तुम्ही तूप आणि गुळाचा वापर थोडासा करू शकता, पण मी व्हिडिओ दाखवला तेवढ्या तूप आणि गुळाचा वापर करून लाडू बनवले आहे.
घरच्या जिन्नसमध्येही तयार होते रेसिपी, सोपी आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. Thank you.